नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आज आहे ना ज्वारीची भाकरी बनवायची आणि ती पण आहे ना तुम्हाला मी लाटून करून दाखवणार आहे आणि खरंच खूप छान होते. आणि बघा आता बघा नवीन जे शिकतात ना त्या मुली किंवा नवीन लग्न झालं असेल तर त्यांना भाकरच जमत नाही आणि काही काहींना खरंच अजून भाकर जमतच नाही कशी करायची, आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे. चला आता इथे बघा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, चाळून मीठ घातलं आणि आता इथे पीठ मी मळून घेते. आता पीठ मळायची ही प्रोसेस म्हणजे खूप महत्त्वाची आहे. आता तुम्ही जेवढं पीठ चांगलं मळाल ना तेवढीच आपली भाकरी छान होते आणि म्हणजे कडेला आहे ना अशी भेगा पडती नाही किंवा मग असं चिरा पडती नाही. हे बघा ही मेहनत आपली महत्त्वाची आहे असं समजा का ही टीप आपली आहे. आता इथे बघा मी याच्या आहे ना आपल्याला बघा जेवढ्या भाकरी करायच्या ना इथं मी तेवढं पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि आता ज्वारीवर पण असतं बरं का, आता ज्वारी कशी त्यानुसार. ही बघा आता ही माझी घरची ज्वारी आहे आणि खूप छान आहे. मी पण पहिल्यांदाच ही दळून आणली आणि पीठ मळायला ना साधंच नॉर्मल गार पाणी घेतलं तर नाही तर काही वेळेस आहे ना गरम पाणी करून घ्यायला लागतं. हे बघा खूप छान असं इथे मऊ असं पीठ मळून झालेलं आहे आणि आता इथे मी तीन भाग करून घेतलेले. हे बघा आता माझं ताट थोडंसं छोटं आहे म्हणून मी दोन गोळे बाजूला ठेवलेले आहे. आता एक गोळा घेतलेला आहे, इथे बघू शकता. आता त्याच्यानंतर आहे ना तवा मी गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे. इथे बघू शकता अजिबात कडेला कुठेच इथे म्हणजे चिरून गेलेली नाही किंवा भेगा पडलेल्या नाहीये. आता पहिली मी भाकरी थापून तुम्हाला करून दाखवणार आहे. हे बघा आता ह्या पद्धतीने मी भाकर करत असते. हे बघा चला आता इथे ना थोडंसं पीठ टाकलं, छोटीशीच पहिले अशी थापून घेतली, नंतर ते पीठ पहिले परत गोळा करून घेतलं आणि आता इथे बघा दोन्ही हात मी या पद्धतीने अशी ठेवून आता मी भाकरी करून घेते. हे बघा आता कोणाकोणाला आहे ना ताटामध्ये पण जमत नाही बरं का, तर मग अशी पोळपाटावर पण करतात, पण मला पोळपाटावरती येते, ताटातही येते. आता तुम्हाला जवळून दाखवते, भाकरी खूप छान झालेली आहे, बघू शकता. म्हणून मी सांगते इथे आपल्याला पीठ मळणं खूप गरजेचं आहे, म्हणजे चांगलं. आता ही बघा, आणि दुसरी टीप म्हणजे तवा आपला कडकडीत गरम पाहिजे. आता कोणती पण तुम्ही भाकर करा, आपल्याला भाकरीसाठी तवा एकदम कडकडीत असा गरम पाहिजे आणि गॅस आपल्याला कुठेच कमी करायचा नाही.
भाकरी छान फुगलीच पाहिजे आणि व्यवस्थित अशी भाजली पण पाहिजे. आता चला इथे बघा भाकर तव्यावरती मी टाकून घेतलेली आहे आणि पाणी लावून घेते आता इथे बघा. आता इथे कोरडी बाजू अजिबात ठेवायची नाही, सगळ्या बाजूंना पाणी लावून घ्यायचंय. आणि याच्यावरचं भाकरीवरचं पाणी सुकलं ना लगेच आपल्याला भाकर उलटी करायची. ही बघा दुसरी पण खालची पण बाजू झालेली आहे. आपण आता दुसरी बाजू छान अशी शेकून घेऊ. आता इथे बघा मी एक रुमाल घेतला आहे आणि रुमालाने असं थोडंसं आहे ना हलके हाताने दाबायचं, म्हणजे आपली भाकरी छान अशी फुगते. हे बघा आता ही तुम्हाला मी थापून करून दाखवली भाकर म्हणजे हाताने. आता याच्यानंतर आहे ना मी तुम्हाला लाटून करून दाखवणार आहे. आता तुम्हाला अशी येत नसेल तर मग लाटून करायची. हे बघा खूप छान इथे भाकरी आपली झालेली आहे. चला आपण आता ही काढून घेऊ आणि आता मी तुम्हाला लाटून पण दाखवते. आता हे बघा पोळपाट लाटणं घेतलेलं आहे आणि थोडंसं आहे ना मी पातळ करणार आहे आता ही भाकर. आता इथे बघा कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि जसं आपण चपातीचं करतो तसंच हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला लाटायचं. खूप छान लाटली जाते आणि अजिबात त्याच्या कडा वगैरे ना म्हणजे उलती नाही किंवा भाकर तुटत नाही. बघू शकता मी भाकर अशी उचलून टाकते हाताने तरी. हे बघा चला इथे बघा भाकर छान लाटून झालेली आहे ही पण आणि मी थोडीशी पातळ लाटलेली आहे ही. चला तवा पण तापलेला आहे, ही पण भाकरी आपण तव्यावरती टाकून घेऊ आणि लगेच आपल्याला पाणी लावून घ्यायचंय. हे बघा आणि इथे पण आपल्याला आहे ना गॅस अजिबात कमी करायचा नाही. चला पाणी सुकल्यानंतर लगेच आपल्याला भाकर उलटी करून घ्यायची. ही बघा झालेली आहे, पाणी सुकलंय लगेच समजतं आपल्याला. आणि खालची पण बाजू झालेली आहे. आता संपूर्ण पहिल्यापासून भाकर टाकेपासून व्हिडिओ जास्त मोठा होऊन जातो, त्याच्यामुळे असं थोडं थोडं दाखवते मी. आणि पहिल्यासारखाच इथे रुमाल घेतलेला आहे मी, बघू शकता. आणि असं आपल्याला थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे आणि म्हणजे भाकरी छान फुगते. हे बघा तुम्हाला थापून येत नसेल ना तर खरंच लाटून करा. फक्त एकच काम करायचं का पीठ आपल्याला चांगलं मळायचं आहे. चला इथे बघा आपल्या भाकरी पण तयार झालेले आहे, बघू शकता सुंदर अशा. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद. भेटूया अशा नवीन एक व्हिडिओमध्ये.